गौराईचे उत्साहात आगमन झाल्यानंतर घरोघरी गौराईला गोडधोड नैवेद्य दाखवला जातोय. अनेक ठिकाणी गौराईसमोर केलेली आकर्षक सजावट, सामाजिक संदेश महिला वर्गासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. कोपरगाव शहरातील काका कोयटे आणि माजी नगराध्यक्षा सुहासिनी कोयटे यांच्या निवासस्थानी त्यांच्या सुनबाई स्वाती संदीप कोयटे यांनी गौराईसमोर राम मंदिराचा तसेच रामायणातील विविध प्रसंगांचा देखावा सादर केला असून आकर्षक सजावट केली आहे. त्यामुळे कोपरगाव शहरातील महिलांना कोयटे यांच्या निवासस्थानी गणपती आणि गौराईच्या सोबत रामलल्लाचे दर्शन होत आहे. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी गौराईचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी गौराईसमोर असलेल्या देखाव्याची माहिती घेत आकर्षक पद्धतीने देखावा साकारणाऱ्या स्वाती कोयटे यांचे कौतुक केले. दरम्यान स्वाती कोयटे यांनी केलेल्या गौराईची आरास आणि सजावट पाहण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. रामायणातील विविध प्रसंग साकारल्याने कोयटेंच्या निवासस्थानी जणू रामायणच अवतरल्याचे दिसून आले. यावेळी स्वाती कोयटे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आम्ही कोयटे कुटुंबीय आमचा बहात्तर वर्षापासून चालत आलेली परंपरा म्हणजेच ज्येष्ठ गौरी पूजन याचं आयोजन आज इथे आम्ही केलेलं आहे. आमच्या माझ्या आजी सासूपासून ही परंपरा इथे चालू आहे आणि दरवेळेला आम्ही एक वेगवेगळी थीम घेऊन घेऊन येण्याचा प्रयत्न करतो आणि त्या थीमनुसार आम्ही काहीतरी सामाजिक संदेशसुद्धा देण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याला अध्यात्माची जोड ही असतेच, कारण की ज्येष्ठ गौरी पूजन आहे म्हणजेच कुठेतरी मायथॉलॉजिकल थीम असली पाहिजे, हा आमचा अट्टहास जास्त असतो. यावर्षी आम्ही श्रीराम आणि रामायण ही थीम घेऊन आलेलो आहे आणि त्याच्या थ्रू आम्ही असं सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की राम म्हणजे काय, तर राम म्हणजे एक असा व्यक्ती, देव नव्हे तर व्यक्ती, ज्यांनी असे असे कर्म केले ज्यांच्या स्वभावामुळे, ज्यांच्या गुणांमुळे ते एका व्यक्तीचे त्यांचं देवात रूपांतर झालं. आणि जर रामाचे एक टक्का जरी गुण आपण घेतले तर नक्कीच आपली प्रगती होण्यापासून थांबणार नाही. हेच आम्ही या थीमच्या द्वारे सांगण्याचा आज इथे प्रयत्न केला आहे, ज्यामध्ये आम्ही सीताहरण, त्याचबरोबर राम सेतू आणि अशोक वाटिका असे थीम दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की रावणामध्ये रामापेक्षाही जास्त शक्ती आणि भक्ती होती, परंतु अहंकार आणि परस्त्रीवरती त्यांनी केलेले अत्याचार ह्यामुळे त्यांच्या शक्तीचा नाश झाला. त्याचबरोबर आम्ही रामसेतूचा थीम दाखवला आणि त्याच्यावरून आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की जर टीम वर्क आणि मनात पॉझिटिव्ह भावना असतील तर तुम्ही सेतू तुम्ही सागरावर सुद्धा सेतू बांधू शकता. आणि त्यानंतरचा आमचा सीन आहे अशोक वाटिका. अशोक वाटिकामध्ये आम्ही हनुमानची भक्ती ही किती किती अटूट होती हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्या रामासाठी त्यांनी समुद्र पार केला व सीतामाताला ते तिथे भेटायला गेले आणि भक्तीचं एक खूप उत्तम उदाहरण त्यांनी त्यानुसार दिलंय. तर ह्यापासून आमच्या मुलांना सुद्धा शिकवण मिळावी, नवीन पिढीने सुद्धा राम काय आहे हे फक्त सगळेजण म्हणताय म्हणूनच नाही तर खरंच रामायण जाणून घ्यावं असा एक प्रयत्न आम्ही इथे केला आहे. आणि शेवट आम्ही आमच्या गौरींना सीतेचं रूप दिलंय आणि रामलल्लाचं सुद्धा आम्ही इथे इथे आज आम्ही स्थापना केलेली आहे. तसा हा छोटासा प्रयत्न आणि पुढच्या वर्षी सुद्धा नक्कीच एक नवीन थीम घेऊन आम्ही येणार. इथे सुद्धा आमच्या ह्या थीममध्ये टीम वर्क खूप महत्त्वाचं आहे. आमचे समता फॅमिलीचे सदस्य विजय घाडगे आणि त्यांची टीम तसेच इतर सगळे व्यक्ती एकजुटीने महालक्ष्मीच्या आगमनासाठी तयारी करत असतात. मनोभावाने ते आपला जीव ओतून इथे रात्रंदिवस हा देखावा सादर करण्यासाठी झटत असतात आणि त्याचा परिणामच आज इथे तुम्हाला सगळ्यांना दिसतो आहे. आई गौरीचा आशीर्वाद असाच आपल्या सगळ्यांवरती सतत राहो. कोपरगावच्या प्रगतीसाठी सुद्धा आपल्याला गरज आहे की ज्येष्ठ गौरीने आपल्याला आशीर्वाद द्यावे. त्यांच्या चरणी मी हीच प्रार्थना करते की कोपरगावची प्रगती अशीच होत राहो आणि लवकर लवकर जास्त होत राहो.